भारतातल्या अनेक जमिनी या बोर्डाच्या नावे आहेत. तसेच फेब्रुवारीच्या आसपासच्या एका सभेत नितेश राणे म्हणाले होते की नाशिकमधील वसंत नाईक यांच्या शिक्षण संस्थेची हक्काची जमीन ही एका बोर्डाने ताब्यात घेतली आहे. याप्रमाणेच अनेक जमिनी या बोर्डाच्या ताब्यात आहेत. या जागांवर मोठमोठे दर्गे, मशिदी उभारल्या जात आहेत. हा समस्त हिंदूंसाठी चिंतेचा विषय असून सर्व हिंदू यांनी एकत्र येऊन या बोर्डाविरोधात आवाज उठवायला हवा. हा बोर्ड रद्द केला पाहिजे. आता हिंदूंचे अस्तित्व आणि त्यांच्या जागांचा ताब्यात घेणारा हा बोर्ड आहे तरी कोणता? मोदी थ्री पॉईंट ओ या संदर्भात काही निर्णय घेणार आहेत. पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. कोणताही धर्म आणि तो धर्म किंवा त्या धर्मातील व्यक्तींचे राहणीमान सुरक्षित करण्यासाठी केलेला कायदा हा त्या धर्माबरोबरच इतर धर्मांची सुरक्षितताही पाहतो आणि तरच तो निरोगी आणि पारदर्शक कायदा ठरतो. पण अलीकडच्या काळात यामध्ये तफावत दिसून आली. काय झालं असं आणि यावर आळा घालण्यासाठी काय निर्णय घेण्यात आलाय, चला सविस्तर मध्ये पाहू. मुस्लिम समर्थक एका बोर्डाने तामिळनाडूतील संपूर्ण तिरुचेंदुराई गावाच्या मालकीचा दावा केला. या गावात एक हजार पाचशे वर्ष जुने मानेंदियावल्ली समेथा चंद्रशेखर स्वामी मंदिर आहे. ते सुद्धा अनधिकृत असून ते या बोर्डाच्या जमिनीवर बांधले गेलंय असं समोर आलं. आता हा बोर्ड कोणता, तर याचं नाव आहे waqf board. तो भारताच्या संविधानात आणि संसदेत असाच आला का, तर नाही. हा स्वतः पंडित नेहरूंनी एकोणीसशे चौपन्न मध्ये आणलेला कायदा आहे. काय आहे तो कायदा, तर waqf board कायदा एकोणीसशे चौपन्न अंतर्गत एखादी मुस्लिम व्यक्ती अल्लाह किंवा इस्लाम धर्माच्या नावावर त्यांचे जमीन दान करेल तेव्हा त्या जमिनीचे सर्व अधिकार या वक्फ बोर्डाकडे असतील. त्याबाबत कोणत्याही धर्माला, व्यक्तीला कोणतीही कारवाई या बोर्डाच्या अगेन्स्ट करता येणार नाही किंवा न्यायालयातही दाद मागता येणार नाही. आता मुळात हा कायदा जेव्हा तयार करण्यात आला तेव्हाच या कायद्याचा उद्देश काय होता की जे जमीन दान म्हणून मिळेल त्या जमिनीचा गैरवापर होणार नाही याची काळजी घेणे आणि त्याची अवैध मार्गाने होणारी विक्री थांबवणे हा त्याचा मूळ उद्देश. आता जोपर्यंत भारताची फाळणी झाली नव्हती तोपर्यंत भारताच्या हिंदूच्या जमिनी हिंदूंकडे आणि मुस्लिमांच्या जमिनी मुस्लिमांकडे असं सुरळीत सुरू होतं. एकोणीसशे सत्तेचाळीस ला फाळणी झाली तेव्हा मुस्लिम पाकिस्तानात गेले, त्यांच्या जमिनी अशाच पडून राहिल्या. या बोर्डाची स्थापना झाल्यानंतर त्यांच्या सगळ्या जमिनी या बोर्डाकडे गेल्या. आता सध्या waqf board हे भारतातील लष्कर आणि रेल्वे नंतर सर्वात मोठं लँड होल्डर आहे, ज्याची साधारण प्रॉपर्टी ही एक लाख वीस हजार करोड इतकी आहे. पण आता हळूहळू हा बोर्ड त्याची मुख्य उद्देशापासून लांब जाताना दिसून येतोय आणि म्हणूनच हा बोर्ड रद्द करण्याची मागणी अनेकांकडून केली जाते. आता हा waqf board नक्की काय करतो ते जरा सविस्तर समजून घेऊ. वक्फ म्हणजे अल्लाहच्या नावावर, म्हणजेच कोणत्याही व्यक्तीच्या किंवा संस्थेच्या नावावर नसलेल्या जमिनी वक्फ बोर्डाचे सर्वेक्षक असतात. कोणती मालमत्ता वक्फची आहे आणि कोणती नाही हे तो ठरवतो. या निश्चिततेसाठी तीन कारणे आहेत. जर एखाद्याने आपली मालमत्ता वक्फच्या नावावर हस्तांतरित केली असेल तर कोणी मुस्लिम किंवा मुस्लिम संघटना या जमिनीचा दीर्घकाळ वापर करत असेल किंवा सर्वेक्षणात ही जमीन वक्फ मालमत्ता असल्याचे सिद्ध झाले असेल तर ही जमीन वक्फच्या मालकीची होते. मुस्लिम समाजाच्या जमिनींवर नियंत्रण ठेवण्यासाठी वक्फ बोर्डाची निर्मिती करण्यात आली होती. waqf board देशभरात जिथे जिथे स्मशानभूमीला कुंपण घातले जाते तिथे त्यांच्या आजूबाजूची जमीनही आपली मालमत्ता म्हणून घोषित करते. waqf board या कबरी आणि आजूबाजूच्या जमिनीचा ताबा घेते. एकोणीसशे पंच्याण्णवचा सुधारित वक्फ कायदा म्हणतो की जर वक्फ बोर्डाला जमीन वक्फ मालमत्ता आहे असे वाटत असेल तर ती सिद्ध करण्याची जबाबदारी त्या जमिनीच्या खऱ्या मालकावर नाही, तर त्याची जमीन वक्फची कशी नाही हे स्पष्ट करण्याची जबाबदारी जमिनीच्या खऱ्या मालकावर आहे. waqf board कोणत्याही खाजगी मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही असे एकोणीसशे पंच्याण्णवचा कायदा नक्कीच सांगतो. पण ही मालमत्ता खाजगी आहे हे कसे ठरवले जाईल? तर वक्फ बोर्डला केवळ मालमत्ता वक्फची आहे असे वाटत असेल तर त्याला कोणताही दस्तऐवज किंवा पुरावा सादर करण्याची गरज नाही. आतापर्यंत दावेदार असलेल्या व्यक्तीला पात्र सर्व कागदपत्रे आणि पुरावे द्यावे लागतील. अनेक कुटुंबांकडे जमिनीचे पक्के कागदपत्रे नाहीत हे कोणास ठाऊक नाही. ताबा घेण्यासाठी कोणताही कागद सादर करावा लागत नसल्याने waqf board याचा फायदा घेते असे अनेकांचे म्हणणे आहे. या कायद्यात एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार तेरा अशा दोन वर्षी सुधारणा करण्यात आल्या, पण यावरून असे दिसून येते की या सुधारणा वक्फचे अधिकार वाढवणाऱ्याच ठरल्या. या सुधारणांमध्ये जर एखाद्याची मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केली असेल तर तो त्याविरुद्ध न्यायालयात जाऊ शकत नाही. त्याला वक्फ बोर्डाकडेच अपील करावे लागेल. वक्फ बोर्डाचा निर्णय त्याच्या विरोधात आला असला तरी न्यायालयात जाऊ शकत नाही. त्यानंतर तो फक्त वक्फ न्यायाधिकरणाकडे जाऊ शकतो. या न्यायाधिकरणात प्रशासकीय अधिकाऱ्यांचा समावेश असतो, त्यात बिगर मुस्लिमही असू शकतात. वक्फ कायद्याचे कलम पंच्याऐंशी म्हणते की न्यायाधिकरणाच्या निर्णयाला उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयातही आव्हान देता येऊ शकत नाही. देशात एक केंद्रीय waqf board आणि बत्तीस राज्य मंडळे आहेत. केंद्रीय अल्पसंख्याक कल्याण मंत्री हे केंद्रीय वक्फ बोर्डचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. वक्फ बोर्डाला यापूर्वीच्या सरकारमध्ये अनुदान देण्यात आले होते. मोदी सरकारमध्येही वक्फ बाबत औदार्य दाखवण्यात आले. केंद्रीय वक्फ बोर्डाने वक्फ जमिनीवर शाळा, रुग्णालय इत्यादी बांधल्यास त्याचा संपूर्ण खर्च सरकार उचलेल असा नियम केला. मुख्तार अब्बास नक्वी यांचे अल्पसंख्याक कल्याण मंत्री असताना हे सर्व घडले होते. पण आता तामिळनाडू आणि उत्तर प्रदेशची अवस्था पाहता मोदी सरकारने या कायद्यात सुधारणा करून याची अरेरावी कमी करायचे ठरवले. एकूण चाळीस बदल या कायद्यात होणार असल्याचं माध्यमांकडून सांगितलं जात आहे. काय असू शकतात या सुधारणा, यावर जराशी नजर टाकू. केंद्र सरकारने वक्फ बोर्डसाठी केलेल्या प्रस्तावित सुधारणांमध्ये मालमत्ता वक्फची आहे की नाही हे तपासण्यासाठी न्यायालयीन चौकशीचा समावेश असेल. आतापर्यंत अशा प्रकारच्या वादात न्यायालयात दाद मागता येत नव्हती. याशिवाय मालमत्तेच्या मूल्यांकनासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे नोंदणी करणे आता नव्या सुधारणांमध्ये बंधनकारक असेल. आता प्रत्येक वक्फ बोर्डच्या सदस्यांमध्ये दोन महिलांचाही समावेश करणे अनिवार्य केले आहे. यासोबतच सरकार या कायद्याला नवे नाव देण्याची देखील तयारीत आहे.
शुक्रवार दोन ऑगस्ट रोजी मंजूर करण्यात आलेल्या दुरुस्त्यांमध्ये Waqf मालमत्तेकडून येणारा महसूल आणि ऑनलाईन दुरुस्त्या करून याचा सर्व खर्च पारदर्शक केला जाणार आहे. त्यामुळे याचा फायदा गरीब, लहान मुले आणि महिलांना होणार एवढे नक्की. Waqf मालमत्तेचे सर्व उत्पन्न केवळ धर्मादायकतेवर खर्च करावे लागणार आहे. नव्या बदलांसाठी सरकारने आराखडा तयार केला असून ज्यामध्ये Waqf मालमत्तांचा वापर कसा केला जाईल याची स्पष्ट रूपरेषा दिली जाणार आहे, जेणेकरून यातून मिळणारा महसूल केवळ गरीब मुस्लिमांच्या कल्याणासाठी खर्च करता येईल. या सुधारणा Waqf बोर्डच्या अतिरिक्त अधिकारांवर मर्यादा ठेवण्यासाठी आवश्यक आहेत, कारण या सुधारणा झाल्या तर आणि तरच या बोर्डाच्या कारवायांना आळा बसणार एवढे नक्की. आता हा ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्यानंतर सरकारवर टीका न झाली तर नवलच समजा. आता कोणी काय टीका केली ते बघू. या निर्णयाबाबत टीका करण्यात आली आहे. A I M P L B चे प्रवक्ते एस क्यू आर इलियास म्हणाले, मीडिया रिपोर्टनुसार भारत सरकार Waqf कायदा दोन हजार तेरा मध्ये सुमारे चाळीस सुधारणांद्वारे Waqf मालमत्तेची स्थिती आणि स्वरूप बदलू इच्छितात, जेणेकरून त्यांचा ताबा घेणे सोपे होईल. पुढील आठवड्यात संसदेत विधेयक मांडले जाऊ शकते. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड हे स्पष्ट करणे महत्त्वाचे मानते की Waqf मालमत्ता या मुस्लिम परोपकारी व्यक्तींनी धार्मिक आणि धर्मदाय हेतूंसाठी दिलेल्या देणग्या आहेत आणि सरकारने त्याचे नियमन करण्यासाठी केवळ Waqf कायदा लागू केला आहे. Waqf मालमत्तांना भारतीय संविधान आणि शरीयत ऍप्लिकेशन ऍक्ट नाईन्टीन थर्टी सेवन द्वारे संरक्षण केले आहे. सरकार कोणतीही सुधारणा करू शकत नाही ज्यामुळे या मालमत्तेचे स्वरूप आणि त्याची स्थिती बदलेल. श्री इलियासी म्हणाले, मोदी सरकारने मुस्लिमांबाबत घेतलेल्या सर्व निर्णयांमध्ये त्यांच्याकडून काहीतरी काढून घेतले गेले आहे आणि मौलाना आझाद फाउंडेशन बंद करणे असो किंवा अल्पसंख्याकांच्या शिष्यवृत्तीवर निर्बंध असो किंवा तिहेरी तलाक असो, काहीही दिले गेले नाही. हा मुद्दा केवळ मुस्लिमांपुरता मर्यादित राहणार नाही. Waqf मालमत्तेवर कुऱ्हाड चालवल्यानंतर पुढचा क्रमांक शीख आणि ख्रिश्चनांच्या देणग्यांचा आणि नंतर हिंदूंचा मठ आणि इतर धार्मिक मालमत्तांवर असू शकतो. Waqf कायद्यातील कोणतीही दुरुस्ती मुस्लिम कधीही मान्य करणार नाहीत. माझे सर्व मुस्लिमांना आव्हान आहे की त्यांनी सरकारच्या या द्वेषपूर्व कृत्याच्या विरोधात एकजूट व्हावे. All India Muslim Personal Law बोर्डचे कार्यकारी सदस्य मौलाना खालिद रशीद यांनी या निर्णयाला दुजोराही दिला नाही आणि विरोधही केला नाही. ते म्हणाले की Waqf board इस्लामिक कायद्यांद्वारे शासित आहे, ज्या Waqf मालमत्ता एकदा स्थापन झाल्यानंतर विकली किंवा विकत घेता येत नाही. सध्या मालमत्तेचे व्यवस्थापन केले जात आहे, त्यावर काही सरकारी दुकानांचा समावेश आहे, ज्यात सरकारने पारदर्शकता सुनिश्चित केली पाहिजे. कोणत्याही नवीन दुरुस्तीची आवश्यकता नाही, परंतु कोणतेही बदल करण्यापूर्वी भागधारकांच्या मतांचा विचार केला पाहिजे. Waqf व्यवस्थापनासाठी विद्यमान कायदे पुरेसे आहेत आणि उत्तर प्रदेशच्या Waqf बोर्डात दोन महिला सदस्यांचाही समावेश आहे. समाज माध्यमांवरून मात्र या कायद्यात सुधारणा न करता तो थेट रद्दच केला पाहिजे अशी मागणी होताना दिसते. आता हे का यामागे अनेकांचं असं म्हणणं आहे की वक्फ कायदा त्याला दिलेल्या अधिकारांचा गैरवापर करून संपूर्ण भारतातल्या जमिनीवर हक्क सांगत आहे. All India Shia Personal Law बोर्डचे सरचिटणीस मौलाना यासूब अब्बास यांनी waqf board अत्यंत भ्रष्ट असल्याचे म्हटले आहे. वक्फ बोर्डाच्या मालकीच्या जमिनीत माफियांचा पूर्णपणे हात असल्याचाही दावा त्यांनी केला. ते वक्फ क्रमांक हटवतात आणि वक्फची जमीन विकण्यासाठी बनावट कागदपत्रे तयार करतात, यामुळे वक्फचे मोठे नुकसान आहे असं अब्बास म्हणाले. आता मोदी सरकार या कायद्यांमध्ये नक्की काय सुधारणा करणार, कोणते चाळीस बदल करणार आणि त्यामुळे मुस्लिमांना काय फायदा होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. साधारण अहवालात असं म्हटलं गेलंय की या मालमत्ता वक्फ बोर्डाकडेच राहतील आणि त्यांची फक्त नोंदणी केली जाईल. एकंदरीत या सुधारणांच्या अंदाजाकडे पाहिल्यावर असं वाटतं की यामुळे दलित आणि गरीब मुस्लिमांचे जीवन सुधारणार आहे, कारण ज्या सुधारणा असतील त्यात धर्मदाय कार्यावर भर देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? waqf board रद्द व्हावा की सुधारित व्हावा? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.